नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Study With Sonali या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण T E T, C T E T तसेच TET या तिन्ही एक्झामसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे प्रश्न पाहत आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण संख्याज्ञानवरील प्रश्न पाहिलेले आहेत. आज आपण परिमाणे व मापे यावरील प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत व टी ई टीसाठी आणि TET तसेच सी टी ई टीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, एक दूध विक्रेता एक लिटर दुधामध्ये तीन लिटर पाणी मिसळून सदर मिश्रण दुधाचेच खरेदी किमतीत विकतो, तर त्याला किती टक्के नफा मिळेल असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. या ठिकाणी जर आपण प्रश्न सोडवत असताना मूळ दूध किती आहे, एक लिटर दूध आहे, त्याच्यामध्ये तो तीन लिटर पाणी मिसळतो, म्हणजे निव्वळ नफा किती आहे, तीन. गुणाकारामध्ये काय करायचं आहे, शंभर करायचं आहे. आता तीन गुणाकारामध्ये शंभर म्हणजे किती येणार आहे, तीनशे टक्के. छेदस्थानी एक म्हणजे काय, एकच येणार आहे त्या ठिकाणी. मग याचं उत्तर काय असणार आहे, तीनशे टक्के, ऑप्शन नंबर एक. यानंतर पुढील प्रश्न आहे, एक हेक्टर म्हणजे किती एकर. या ठिकाणी दोन ऑप्शन हे रिपीट झालेले आहेत, त्यासाठी माफ करा. तर एक हेक्टर म्हणजे दोन पॉईंट पाच अडीच एकर हे याचं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, साखरेची किंमत तीस टक्के वाढली म्हणून खर्च तेवढाच राहण्यासाठी साखर किती कमी वापरावी लागेल? वारंवार विचारण्यात येणारा हा प्रश्न आहे. तर हा प्रश्न सोडवत असताना सुरुवातीला तीस घ्यावरी, तीस घेतल्यानंतर छेदस्थानी वाढली म्हटलेलं आहे म्हणजे शंभर प्लस तीस एकशे तीस येणार आहे आणि गुणाकारामध्ये शंभर करा तर याचं उत्तर दशांश अपूर्णांकात येईल. राऊंड फिगर किती येणार आहे, तेवीस येणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, समान खरेदी किंमत असणाऱ्या दोन खुर्च्यांच्या विक्रीच्या किमतीत साठ रुपयाचा फरक असून त्यांच्या नफ्यातील फरक शेकडा बारा टक्के आहे, तर प्रत्येक खुर्चीची खरेदी किंमत किती? आता प्रत्येक खुर्चीची खरेदी किंमत विचारण्यात आलेली आहे आणि नफ्यातील फरक किती आहे, शेकडा फरक बारा टक्के आहे. मग बारा टक्के बरोबर विक्रीच्या किमतीत फरक किती आहे, साठ रुपयाचा आहे. मग शंभर टक्के बरोबर किती, शंभर गुणाकारामध्ये साठ, छेदस्थानी बारा करा, बारा एक बारा, बारा पंचे साठ आणि शंभर गुणाकारामध्ये पाच केल्यानंतर किती येणार आहेत, पाचशे, म्हणजेच ऑप्शन नंबर दोन हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, पाच मीटर म्हणजे किती किलोमीटर? प्रश्न सोपा वाटत असेल तर एक किलोमीटर बरोबर किती, एक हजार मीटर असतं, बरोबर. इथं दिलेलं आहे पाच मीटर आणि विचारलेलं आहे किलोमीटर, म्हणजे पाच मीटर दिलेलं आहे, विचारलेलं आहे किलोमीटरमध्ये, मग ते किती येणार आहे? शून्य दशांश शून्य शून्य पाच, ऑप्शन नंबर चार. यानंतर पुढील प्रश्न, दोन पॉईंट चार किलोग्रॅम वजा बाराशे ग्रॅम वजा एकशे तीस ग्रॅम. किलोग्रॅमचं ग्रॅममध्ये रूपांतर करून घ्या. दोन पॉईंट चार किलोग्रॅम, आता एक किलोग्रॅम बरोबर काय असतं? एक हजार ग्रॅम असतं. मग दोन पॉईंट चार किलोग्रॅम गुणाकारामध्ये जर तुम्ही एक हजार केलात तर ते येणार आहे दोन हजार चारशे. आता दोन हजार चारशे ग्रॅम, त्याच्यामधून हे बाराशे ग्रॅम वजा केलं तर उरणार किती आहे? बाराशे ग्रॅम वजा एकशे तीस ग्रॅम करायचं, याचं उत्तर किती येणार आहे? एक हजार सत्तर ग्रॅम, ऑप्शन नंबर चार. यानंतर पुढील प्रश्न आहे, जर चिक्कू चोवीस रुपये डझन आहेत तर त्याचा शेकडा भाव किती? आता चोवीस रुपये डझन, चोवीस रुपये डझन एका डझनात किती असतात? बारा असतात. म्हणजे एक चिक्कू किती रुपयाला पडणार आहे? दोन रुपयाला पडणार आहे. या ठिकाणी शेकडा म्हणजे शंभर, शंभर गुणाकारामध्ये दोन करा, किती येणार आहेत? दोनशे. यानंतर पुढील प्रश्न आहे, एका वस्तूची विक्री किंमत आठशे चाळीस आहे, परंतु ती सातशे चौदाला विकण्यात आली तर किती टक्के सूट किंवा डिस्काउंट देण्यात आले? तर हा प्रश्न सोडवत असताना खरेदी किंमत किती आहे, म्हणजेच विक्री किंमत आठशे चाळीस आहे, परंतु ती सातशे चौदाला विकण्यात आली. आठशे चाळीस छेदस्थानी घ्या, आठशे चाळीस आणि सातशे चौदा मधला फरक घ्या, एकशे सव्वीस येईल आणि गुणाकारामध्ये शंभर करा. आता हे सॉल्व केल्यानंतर तुमच्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पंधरा टक्के, ऑप्शन नंबर दोन. कॅल्क्युलेशन जे आहे ते तुम्ही करत चला, कारण इथं आपला व्हिडिओ जास्त लॉंग होणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, क्षेत्रफळाचे माप कोणत्या प्रकारात मोजतात? तर क्षेत्रफळाचे जे माप आहे ते चौरस मीटर या प्रकारामध्ये मोजले जाते. यानंतर पुढील प्रश्न आहे, एक मीटर बरोबर किती सेंटीमीटर? तर एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर. त्यानंतर एका संख्येचे वर्गमूळ दोन आहे तर त्या संख्येचा घन किती असेल? आता एका संख्येचे वर्गमूळ दोन आहे म्हणजे ती संख्या काय असणार आहे? चार, कारण चारचं वर्गमूळ काय आहे? दोन. मग त्या संख्येचा घन म्हणजे चारचा घन किती असणार आहे? चौसष्ट, ऑप्शन नंबर दोन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. मित्रांनो, काही प्रश्न सोपे आहेत तर काही प्रश्न तितकेच अवघड आहेत. आपण सर्व प्रकारचे प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, तीन हजार रुपयाची एक वस्तू वीस टक्के तोट्याने विकली तर विक्रीची किंमत किती?
तीन हजार रुपयाची एक वस्तू आहे, वीस टक्के तोट्याने विकली, मग या ठिकाणी ऐंशी घ्या, छेदस्थानी शंभर करा, हे शून्य कटले आणि हे शून्य कटले. आता तीस आणि ऐंशीचा गुणाकार करा, तो किती येणार आहे दोन हजार चारशे, म्हणजेच ऑप्शन नंबर तीन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, एक वस्तू सतरा रुपयांना विकल्यामुळे दोन रुपयाचा फायदा होतो. जर ती वस्तू बारा रुपयाला विकली असती तर शेकडा नफा किंवा तोटा किती रुपये होईल? अतिशय काळजीपूर्वक प्रश्न वाचायचा आहे. आता एक वस्तू सतरा रुपयाला विकली आणि दोन रुपयाचा फायदा झाला म्हणजे तिची खरेदी किंमत किती असणार आहे? पंधरा रुपये खरेदी किंमत असणार आहे, कारण दोन रुपयाचा फायदा झालेला आहे सतराला विकल्यामुळे. मग ती जर बाराला विकली तर नफा किंवा तोटा विचारलेला आहे. खरेदी किंमत आहे बारा, सॉरी खरेदी किंमत आहे पंधरा, विकलेली आहे बारा रुपयाला, बारा आणि पंधरामधला फरक घ्या, तीन येणार आहे आणि गुणाकारामध्ये शंभर करा. या ठिकाणी तीनने पंधराला भाग द्या पाच, पाचने शंभरला भाग द्या, काय येणार आहे वीस टक्के. आता तोटा की नफा, या ठिकाणी पंधराला वस्तू घेतली होती आणि बाराला विकली म्हणजे साहजिकच काय झालेला आहे तोटा झालेला आहे, म्हणजेच वीस टक्के तोटा या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, सहा मीटर लांबीची तार चोवीस ठिकाणी कापून समान लांबीचे तुकडे तयार केले तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती? आता या ठिकाणी सहा मीटर लांबीची तार आहे, चोवीस ठिकाणी कापली तर तिचे तुकडे किती होणार आहेत पंचवीस तुकडे होणार आहेत. मग सहाला पंचवीसने भाग द्या, याचं उत्तर काय येणार आहे शून्य दशांश चोवीस, ऑप्शन नंबर दोन. यानंतर पुढील प्रश्न आहे, दर मीटरला बावीस पॉईंट पासष्ट रुपये भावाने सहा मीटर कापड घेतले तर एकशे पन्नास रुपयातून किती रुपये उरतील? अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. या ठिकाणी आन्सर जरा चुकीचे देण्यात आलेले आहेत माझ्याकडून. तर या ठिकाणी बावीस पॉईंट पासष्ट जे आहे याला दर सहा मीटर कापड घेतलेले आहे, मग सहाने याला गुणाकार करा, हे येणार आहे तुमचं किती एकशे पस्तीस दशांश नव्वद येणार आहे. मग एकशे पन्नास रुपयामधून हे वजा करा, उत्तर येणार आहे चौदा पॉईंट एक शून्य रुपये. यानंतर पुढील प्रश्न आहे, शून्य दशांश शून्य शून्य पंचवीस क्विंटल तांदूळ म्हणजे किती ग्रॅम? आता शून्य दशांश शून्य शून्य पंचवीस क्विंटल दिलेला आहे या ठिकाणी. आता एका क्विंटलमध्ये किती असतं तर शंभर किलो असतं, म्हणून या ठिकाणी अगोदर शून्य दशांश शून्य शून्य पंचवीस गुणाकारामध्ये शंभर करून घ्या. तर या ठिकाणी शंभर केल्यानंतर किती येणार आहे हे पंचवीस शून्य दशांश तर या ठिकाणी किती येणार आहे? शून्य दशांश पंचवीसशे येणार आहे. परत गुणाकारामध्ये एक किलोग्रॅम बरोबर एक हजार ग्रॅम म्हणून एक हजार घ्या, तर उत्तर येणार आहे अडीचशे. यानंतर पुढील प्रश्न आहे, जर पन्नास पाऊंडची किंमत तीन हजार रुपये होत असेल तर नऊशे साठ रुपये म्हणजे किती पाऊंड? पन्नास पाऊंडची किंमत किती आहे? तीन हजार रुपये आहे. दिलेला आहे नऊशे साठ रुपये, तर याची पाऊंडची किंमत किती? तिरकस गुणाकार करा आणि का सोडवा, याचं उत्तर येईल ऑप्शन नंबर एक सोळा. यानंतर पुढील प्रश्न आहे, सोनालीने पन्नास आंबे शंभर रुपयात विकत घेतले तर तिला अर्धा डझन आंबे किती रुपयाला पडले? पन्नास आंबे आहेत आणि शंभर रुपयामध्ये विकत घेतलेले आहेत. अर्धा डझन म्हणजे किती? सहा आंबे, तर किती रुपयाला पडले? तिरकस गुणाकार करा, याचं उत्तर येऊन जाईल बारा, ऑप्शन नंबर दोन. किंवा तिरकस गुणाकार करायचा नसेल तर इथल्या इथं भाग द्या, पन्नास एक पन्नास, पन्नास दुने शंभर, सहा गुणाकारामध्ये दोन करा, उत्तर येणार आहे बारा. यानंतर पुढील प्रश्न आहे, अकराचा वर्ग आणि सातचा घन यांची बेरीज किती? मित्रांनो, तुम्हाला वीस पर्यंतचे पाढे, कमीत कमी वीस पर्यंतचे पाढे, वीस पर्यंतचे वर्ग आणि दहा पर्यंतचे घन हे पाठ असायला हवेत. जर तुम्ही गणित या विषयाचा अभ्यास करणार आहात आणि ह्या जर बेसिक गोष्टी तुमच्या क्लिअर नसतील तर तुमचं कॅल्क्युलेशन अजिबात फास्ट होणार नाही. त्यामुळे या तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. सध्या वेळ आहे परीक्षेला, त्यामुळे तुम्ही या संधीचा फायदा घ्या आणि जास्तीत जास्त अभ्यासाला वेळ द्या. ज्या तुमच्या गोष्टी तुम्हाला अवघड जात आहेत त्याकडे फोकस करा आणि या मिळालेल्या संधीचा फायदा घ्या, कारण जेव्हा शांततेच्या काळात घाम गाळला जातो तेव्हा त्याचा फायदा नक्की तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. आणि हीच ती संधी आहे. आचारसंहितेचा काळ आहे, निवडणुकीचा काळ आहे आणि या सुट्ट्यामध्ये तुम्ही अजिबात तुमचा वेळ वाया घालवू नका. यामध्ये अकराचा वर्ग विचारलेला आहे, तो आहे एकशे एकवीस आणि सातचा घन विचारलेला आहे, तो आहे तीनशे त्रेचाळीस. यांची बेरीज करा, ती येईल चारशे चौसष्ट, ऑप्शन नंबर तीन. या ठिकाणी एकोणीसचा घन विचारण्यात आलेला आहे. आता जेव्हा मायनस चिन्ह दिलं जातं आणि घन विचारला जातो तर त्या ठिकाणी मायनसच उत्तर येणार आहे, म्हणजे याचा उत्तर असणार आहे सहा हजार आठशे एकोणसाठ आणि ते असणार आहे मायनसमध्ये. यानंतर पुढील प्रश्न आहे, एका वस्तूची जी किंमत आहे शेकडा वीसने वाढवल्यास त्या वस्तूचा खप पंचवीस टक्क्यांनी कमी झाला तर पूर्वीच्या उत्पन्नात शेकडा कितीने फरक पडला? एकशे वीसने वाढली म्हणलेलं आहे, म्हणजे शंभरावर एकशे वीस आणि परत पंचवीस टक्क्याने म्हणजे एकशे पंचवीस छेदस्थानी शंभर करा, तर पूर्वीच्या उत्पन्नात शेकडा कितीने फरक पडला म्हणलेला आहे. सॉरी, या ठिकाणी कमी म्हटलेलं आहे, मी वाढ दिलं. सुरुवातीला एकशे वीसने वाढलेला म्हटलं आहे, नंतर पंचवीस टक्क्यांनी कमी झाला, म्हणजे या ठिकाणी किती येणार आहे? पंच्याहत्तर छेदस्थानी शंभर हे सोडवत असताना पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, चार त्रिक बारा, तीस त्रिक किती नव्वद, छेदस्थानी शंभर, म्हणजे हे दहाने कमी यापैकी नाही याचं उत्तर असणार आहे. बारा मिनिटाचे छत्तीस सेकंदाशी गुणोत्तर किती अशा प्रकारचा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आता एक मिनिट म्हणजे किती? साठ सेकंद. गुणोत्तर समान करून घ्या सुरुवातीला. बारा मिनिट म्हणजे किती असणार आहेत? सातशे वीस सेकंद आणि हे छत्तीस, छत्तीस एक छत्तीस, छत्तीस दुने बहात्तर म्हणजे वीसास एक, ऑप्शन नंबर चार. एक मिलियन म्हणजे किती? आता अशा प्रकारचा प्रश्न टी ई टीमध्ये दोन हजार एकवीसला विचारण्यात आलेला होता. त्या ठिकाणी बिलियन काहीतरी विचारलं होतं आणि त्यावर किती शून्य असतात अशा प्रकारचा प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर लक्षात ठेवा, इंग्लिशमध्ये काय म्हणतात ते तुम्हाला माहिती असायला हवं. आपण मराठीमध्ये एकक म्हणतो, त्याला इंग्लिशमध्ये वन्स म्हणतात. मराठीमध्ये दशक म्हणतो, त्याला टेन्स म्हणतात. मराठीमध्ये शतक म्हणतो, त्याला हंड्रेड्स म्हणतात, हे तुम्हाला माहिती असेल. त्यानंतर हजार म्हणतो, त्याला काय म्हणतात? थाउजंड्स. त्यानंतर दशहजार याला आपण काय म्हणतो? Ten thousands. लक्षाला काय म्हणतो? Hundred thousands. आणि नंतर येतं दशलक्ष, तर दशलक्षाला आपण काय म्हणतो? तर मिलियन्स. दशलक्षाला काय म्हणतो? मिलियन्स म्हणतो. म्हणजे एक मिलियन म्हणजे किती? दहा लाख. हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला म्हटलं की बिलियन्स म्हणजे काय, तर बिलियन्स म्हणजे आपण त्याला म्हणतो अब्ज, हेही लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, एक किलोमीटर बरोबर किती सेंटीमीटर? एक किलोमीटर बरोबर किती सेंटीमीटर असा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. परिमाणांचा अभ्यास करताना तुम्हाला महत्त्वाचं माहिती असायला हवं की अगोदर किलो असतो, त्यानंतर हेक्टो, त्यानंतर डेका, मीटर, डेसी, सेंटी आणि त्यानंतर मिली. म्हणजे kilo, hecto, deca, metre, deci, centi आणि मिली. एक किलोमीटर विचारलेला आहे म्हणजे या ठिकाणी एक येणार. एक किलोमीटर बरोबर किती सेंटी? सेंटी कुठं आहे? इथं बघा, एक, दोन, तीन, चार आणि पाच शून्य या ठिकाणी येणार आहेत. या पद्धतीनं देखील तुम्ही हे हा प्रश्न सोडवू शकता. तर या ठिकाणी जर आपण बघितलं एक, दोन, तीन, चार आणि पाच म्हणजे ऑप्शन नंबर चार या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, तेरा हजार आठशे चोवीस चे घनमूळ किती? अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर येणार आहे ऑप्शन नंबर तीन. यानंतर पुढील प्रश्न आहे, पंधरा मिलीमीटर अधिक पासष्ट सेंटीमीटर बरोबर किती मीटर? मीटरमध्ये विचारलेलं आहे, त्यामुळे रूपांतर करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मिलीमीटरचं रूपांतर मीटरमध्ये करा, सेंटीमीटरचं रूपांतर मीटरमध्ये करा. तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की या ठिकाणी kilo, hecto, deca, metre, deci, centi आणि मिली, शेवटचा आहे मिली. या ठिकाणी हे तुम्हाला परिमाणे माहिती असायला हवेत. इथं दिलेलं आहे पंधरा मिलीमीटर, पंधरा मिलीमीटर आणि करायचं आहे मीटरमध्ये, म्हणजे किती घरं? एक, दोन आणि तीन घरं. म्हणजे या पंधरा मिलीमीटरला कितीने भाग द्यावा लागेल? एक हजारने. किती अंक सोडून दशांश चिन्ह? तीन अंक सोडून, एक, दोन आणि तीन, शून्य दशांश शून्य पंधरा हे या ठिकाणी आलेलं आहे. त्यानंतर पासष्ट सेंटीमीटर, पासष्ट सेंटीमीटरचं मीटर म्हणजे पासष्ट भागिले किती करावे लागेल? शंभर, म्हणजे शून्य दशांश पंधरा अधिक शून्य दशांश शून्य पंधरा आहे हे, आणि शून्य दशांश पासष्ट. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलात पाच आणि एक सहा, शून्य दशांश सहाशे पासष्ट, ऑप्शन नंबर तीन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, दहा सेंटीमीटरचे दोन मीटरशी असलेले गुणोत्तर किती? मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की परिमाणे माहिती असायला हवीत. आता एक मीटर बरोबर किती? शंभर सेंटीमीटर. इथं दिलेलं आहे दहा सेंटीमीटर, दोन मीटर म्हणजे दोनशे सेंटीमीटर. हा शून्य कटला, हा शून्य कटला, एकास वीस, ऑप्शन नंबर एक या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, एक किलोग्रॅम भागाकारामध्ये पंचवीस ग्रॅम, एक किलोग्रॅम बरोबर किती? एक हजार ग्रॅम भागिले हे पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर म्हणजे किती येणार आहे? चाळीस. अतिशय सोपेही प्रश्न घेतलेले आहेत, त्याचप्रमाणे अवघडही प्रश्न घेण्यात आलेले आहेत. सर्वच सोपे आणि सर्वच अवघड असे देखील नाहीत. एक घनमीटर म्हणजे डॅश डॅश घन सेंटीमीटर. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर तीन. यानंतर पुढील प्रश्न आहे, शंभर ग्रॅम तिळाची एक पुडी याप्रमाणे पंधरा किलोग्रॅम तिळाच्या किती पुड्या तयार होतील? शंभर ग्रॅम तिळाची एक पुडी, पंधरा किलोग्रॅम म्हणजे किती? पंधरा हजार ग्रॅम. आता याला शंभरने भाग द्या, शून्य शून्य कॅन्सल म्हणजे किती येणार आहे? एकशे पन्नास. यानंतर पुढील प्रश्न आहे, एक विक्रेता एका वस्तूच्या मूळ किमतीवर चाळीस टक्के वाढ करून त्या किमतीवर काही सूट देऊन त्याला बारा टक्के नफा होतो, तर किती टक्के सूट तो देतो? एक विक्रेता आहे, एका वस्तूच्या मूळ किमतीवर किती तो वाढ करतो? चाळीस टक्के वाढ करतो आणि काही सूट देऊनही त्याला बारा टक्के नफा होतो. बारा टक्के म्हणजे किती? एकशे बारा गुणाकारामध्ये शंभर करा, छेदस्थानी एकशे चाळीस करा, हे कॅल्क्युलेशन केल्यानंतर उत्तर येणार आहे ऐंशी. आलेला ऐंशी हे शंभरमधून वजा करा म्हणजे उत्तर किती येणार आहे वीस, ऑप्शन नंबर तीन. यानंतर पुढील प्रश्न आहे, दहा मुलांना वीस किलोग्रॅम साखर तीस दिवस पुरते तर एका मुलाला दोन किलोग्रॅम साखर किती दिवस पुरेल? दहा मुलं आहेत, त्यांना जी वीस किलोग्रॅम साखर आहे किती दिवस पुरते? तीस दिवस पुरते. त्यानंतर एका मुलाला किती दिवस पुरेल म्हणलेलं आहे दोन किलोग्रॅम साखर. दहा गुणाकारामध्ये तीस गुणाकारामध्ये दोन, छेदस्थानी वीस, दहा एक दहा, दहा दोन्ही वीस, हे दोन दोन कॅन्सल झाले, उरलं किती तीस, ऑप्शन नंबर चार. एका दुकानदाराने पाच वस्तूच्या खरेदीवर एक वस्तू फ्री दिली तर शेकडा किती टक्के सूट दिली, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी पाच वस्तूच्या खरेदीवर खरेदी किंमत किती आहे पाच, एक वस्तू फ्री दिली म्हणजे सहा वस्तू झाल्या, वस्तू होत्या पाच, याच्यामधला फरक घ्या किती येणार आहे एक, आणि गुणाकारामध्ये किती शंभर, पाचने भाग द्या वीस, ऑप्शन नंबर तीन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, एने एक सायकल बीला पाच टक्के नफ्यावर विकली, बीने तीच सायकल सीला दहा टक्के नफ्याने विकतो आणि यानुसार जर सीने बीला दोन हजार तीनशे दहा रुपये दिले तर एने ती सायकल किती रुपयांना खरेदी केली होती, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. आता एची माहीत नाही, यक्स घ्या, बीला प पाच टक्के नफ्याने म्हणजे एकशे पाच छेदस्थानी शंभर घ्या, गुणाकारामध्ये सीला दहा टक्के नफ्याने म्हणजे एकशे दहा छेदस्थानी शंभर घ्या, बरोबर दोन हजार तीनशे दहा घ्या. या ठिकाणी हे कॅल्क्युलेशन केल्यानंतर तुम्हाला खरेदी किंमत मिळून जाईल. यानंतर लीप वर्षातील फेब्रुवारी महिन्याचे तास किती? आता लीप वर्षातील फेब्रुवारी महिन्यामध्ये दिवस किती असतात? एकोणतीस. एका महिन्याचे एका दिवसाचे तास किती? चोवीस. याला चोवीसने गुणाकार करा, उत्तर येईल सहाशे शहाण्णव, ऑप्शन नंबर तीन. यानंतर एका अर्धवर्तुळाची त्रिज्या एकवीस सेंटीमीटर असल्यास त्या अर्धवर्तुळाचे क्षेत्रफळ किती? आता जर पूर्ण वर्तुळाचं क्षेत्रफळ आपण काढलं तर सूत्र आहे पाय आर वर्ग, म्हणजे बावीस छेदस्थानी सात गुणाकारामध्ये एकवीस गुणाकारामध्ये एकवीस, सातने भाग द्या, सात त्रिक एकवीस, हे बावीस गुणाकारामध्ये त्रेसष्ट. आता या ठिकाणी यांचा गुणाकार करा, तो गुणाकार येणार आहे तेराशे शहाऐंशी. अर्ध क्षेत्रफळ म्हटलेलं आहे म्हणजे याला दोनने भाग द्या, बे सख बारा, बे नवे अठरा आणि बे त्रिक सहा, म्हणजे सहाशे त्र्याण्णव या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर दोन तास दहा मिनिट पंचवीस सेकंद म्हणजे किती सेकंद, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. दोन तास एका तासामध्ये किती सेकंद असतात? छत्तीसशे सेकंद असतात. दोन तासामध्ये किती होणार मग? सात हजार दोनशे. दहा मिनिट म्हटलेलं आहे, एका तासामध्ये तुम्हाला सेकंद छत्तीसशे माहीत आहेत. एका तासामध्ये सेकंद किती असतात? एका मिनिटामध्ये सेकंद किती असणार आहेत? साठ. दहा मिनिटामध्ये किती येतील मग? सहाशे. आणि हे पंचवीस. आता यांची बेरीज करा, सात हजार आठशे पंचवीस हे तुमचं उत्तर येऊन जाईल. एक इंच बरोबर किती सेंटीमीटर? तर एक इंच बरोबर दोन दशांश पाच चार सेमी, ऑप्शन नंबर एक. यानंतर पुढील प्रश्न आहे, रामरावांनी आपल्या शेतात एक छेद तीन भागात ऊस लावला. जसं सांगितलेलं आहे तसं मांडणी करू. एक छेद तीन भागामध्ये ऊस लावलेला आहे, एक छेद चार भागामध्ये सोयाबीन लावलेला आहे व उरलेल्या पंचवीस एकरामध्ये ज्वारी लावलेली आहे. तर एकूण शेत किती एकर? अगोदर यांची बेरीज करा. चार त्रिक बारा, वर येणार आहेत हे सात बेरीज केल्यानंतर, आणि अधिक पंचवीस बरोबर एक्स. पंचवीस गुणाकारामध्ये हे बारा, या दोघांमधला फरक घ्या, तो येणार आहे पाच. पाचने भाग द्या, पाचा पाचा पंचवीस, बारा पंचे किती? साठ. म्हणजे एकूण शेती किती एकर आहे? साठ एकर आहे. यानंतर पुढील प्रश्न, त्रेचाळीस हजार दोनशे सेकंद म्हणजे किती तास? आता सेकंदाचं मिनिटमध्ये रूपांतर करत असताना साठनं भागायचं असतं, परत मिनिटाचं तासामध्ये रूपांतर करत असताना साठनं भागायचं असतं. तर तुम्हाला माहिती असेल की शेहेचाळीस हजार चारशे हे एका दिवसाचे सेकंद असतात. याच्या जर तुम्ही अर्ध केला तर त्रेचाळीस हजार दोनशे येणार आहे, म्हणजे बारा तासाचे हे सेकंद असणार आहेत. कोणत्याही पद्धतीनं करू शकता. आता या ठिकाणी विचारलेलं आहे चारचा घन किती येणार आहे? चौसष्ट वजा बारा म्हणजे हे किती येणार आहेत? बावन्न. यापैकी नाही. यानंतर पुढील प्रश्न, एक गुंठा शेतसपाटी करण्याचा जो खर्च आहे तो किती आहे? पंधराशे रुपये आहे. तर एक एकर शेती सपाटी करण्याचा किती खर्च येईल? तुम्हाला माहिती असायला हवं की एक एकर म्हणजे किती गुंठे? चाळीस गुंठे असतं. या ठिकाणी एक गुंठा शेत सपाटी करण्याचा खर्च किती दिलेला आहे? पंधराशे. आपण एक एकरला चाळीस गुंठेमध्ये लिहू शकतो. चाळीस बरोबर किती? आता यांचा गुणाकार करा, किती येणार आहे? साठ हजार. यानंतर पुढील प्रश्न, एका दिवसात किती सेकंद असतात? पाठच असायला हवं, प्र-, परीक्षेमध्ये कॅल्क्युलेशन करायची अजिबात गरज पडली नाही पाहिजे. शहाऐंशी हजार चारशे पाठच करून ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, एका वस्तूची विक्री किंमत तोट्याच्या एकोणीस पट आहे तर शेकडा तोटा किती? या ठिकाणी ट्रिक लक्षात ठेवा, टीईटीला देखील हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. शेकडा म्हणलेला आहे शंभर घ्या, ज्यावेळेस तोटा दिला जाईल त्यावेळेस एकोणीसमध्ये एक प्लस करा, वीस येईल, वीसने भाग द्या, वीसा पचास शंभर, पाच टक्के शेकडा तोटा या ठिकाणी येईल.
एका वस्तूची विक्रीची किंमत खरेदीच्या निमपट आहे तर नफा अगर तोटा किती? समजा खरेदी किंमत किती आहे? दोन रुपये आहे. विक्रीची किंमत खरेदीच्या निमपट म्हणजे विक्रीची किंमत किती असणार आहे? एक रुपये. खरेदी किंमत दोन घ्या, या दोघांमधला फरक एक आणि गुणाकारामध्ये किती? शंभर. दोनने भाग द्या, किती येणार आहे? पन्नास. पण हा नफा की तोटा? तर या ठिकाणी घेतलेली वस्तू दोन आहे आणि विक्रीची किंमत निमपट म्हणजे अर्धी एक रुपयाला काय होणार आहे? तोटा पन्नास टक्के. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती घनसंख्या पूर्ण वर्गसंख्या नाही? तर या ठिकाणी पाचशे बारा ही घनसंख्या आहे पण पूर्ण वर्गसंख्या नाही. यानंतर पुढील प्रश्न, एक टेबल आठशे त्रेसष्ट रुपये विकल्यावर जेवढा नफा होणार तेवढाच तो सहाशे एकतीस रुपये विकल्यावर होणार आहे, तर टेबलाची किंमत किती? तर या ठिकाणी अतिशय सोपी मेथड आहे. आठशे त्रेसष्ट प्लस सहाशे एकतीस करा आणि छेदस्थानी दोन करा, तुमचं उत्तर येऊन जाईल. यानंतर पुढील प्रश्न, एका बेचाळीस पॉईंट पाच मीटर लांबीच्या बांबूमधून पंच्याऐंशी सेंटीमीटरचे किती तुकडे बनवू शकतो? दिलेला आहे मीटर, विचारलेला आहे सेंटीमीटर. एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर, मग याला जर तुम्ही शंभरने गुणलात तर उत्तर येणार आहे चार हजार दोनशे पन्नास. छेदस्थानी पंच्याऐंशी करा. पाढेपाठ यासाठी म्हणलं की डायरेक्ट तुम्हाला या ठिकाणी सतराचा पाढा पाठ असेल तर भाग देता येतो. सतरा पाचे पंच्याऐंशी, परत सतरा दुने चौतीस, उरले या ठिकाणी किती? आठ. सतरा पाचे पंच्याऐंशी म्हणजे हे किती आले? पाचशे पण सतरा दुने चौतीस, अडीचशे आलं होतं. आता याला परत पाचने भाग द्या, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे उत्तर किती येणार आहे? पन्नास, ऑप्शन नंबर तीन. यानंतर दुधाचा भाव पंधरा रुपये लिटर असताना रोज चारशे मिली दूध लिटर दूध घेतले जाते, तर संपूर्ण जुलै महिन्याचे दुधाचे बिल किती रुपये? आता या ठिकाणी दुधाचा भाव पंधरा रुपये लिटर असताना म्हणजे म्हटलेलं आहे पंधरा रुपये लिटर म्हणजे एक लिटर बरोबर किती? एक हजार मिलीलिटर, हे तर माहिती असेल तुम्हाला. मग एका लिटरला जर पंधरा रुपये भाव असेल तर चारशे मिलीलिटर दूध घेतलं जातं, म्हणजेच या ठिकाणी चारशे मिलीलिटर बरोबर किती असं आपण या ठिकाणी करू शकतो. हे सॉल्व्ह केल्यानंतर उत्तर किती येणार आहे? सहा. जुलै महिन्याचे दिवस किती असतात? एकतीस. एकतीस गुणाकारामध्ये सहा करा, किती येणार आहे? एकशे शहाऐंशी रुपये. मित्रांनो, अशा प्रकारचे आपण विविध परिमाणावरती प्रश्न आपण पाहिलेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.